श्रीरंग बोरकर. आमचं गाव आमचं गाव कोरटा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
राहणार?
येथून आम्ही आलो महाराजाचा अनुभव सांगण्यासाठी. पाच मुलीच्या पाठीवर आम्हाला मुलगा झाला.
पाच मुली होत्या का?
पाच मुली आहेत पहिले.
मोठी कितवीला आहे?
मोठी नववीला आहे यावर्षी.
आणि दुसरी?
दुसरी सातवीला आहे.
तिसरी?
तिसरी चौथीला आहे.
पाचवी, आपलं चौथी?
चौथी पहिलीला आहे.
आणि पाचवी?
अंगणवाडीत आहे.
अंगणवाडी. तर बघा बरं स्त्रीला कसे काकू सांगतात, पाच पुरी झाल्या. किती झाल्या?
पाच.
पाच पुरी झाल्या. पाच पुरी झाल्या. आणि मग त्यांना तुम्हाला मलकापूरचं कोणी सांगितलं मग ताई? माईक माईक.
आमच्या इथले हे येतात ना मंडळी.
कोण?
आमच्या इथले येतात ना इथं वारीला.
कुणी सांगितलं इथलं म्हणून साहेब बाबूराव कोपरे. ती म्हणला, अरे इतक्या पुरी व्हायला तर तू इथंच कसा? ती म्हणला, काय करू मग? ती म्हणली, चल मलकापूर. मलकापूरला आले, आशीर्वाद घेतला आणि मलकापूरचा आशीर्वाद घेतल्यानंतर नारायण बाळगी द्या त्याला. असू दे. मलकापूरच्या आशीर्वाद घेतल्यानंतर हे बाळ पाच मुलीवर सहाव्यांदा हे बाळ झालंय. हा मलकापूरचा प्रसाद आहे. टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया. धन्यवाद देतो, आशीर्वाद देतो.
आनंदात जातो असा हा या मलकापूर मोठ्या आवाजामध्ये.